नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर मी कविता, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी बनवत आहे मस्त सर्वांना गुड मॉर्निंग आणि आजचा दिवस सर्वांना सुखाचा समाधानाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज बाप्पांचं विसर्जन आहे, आज म्हणजे वाईट वाटतं आहे की नाही सगळ्यांनाच. तर आज मस्त मी बाप्पांसाठी मोदक करत आहे याचे काय बोलतात ते तांदळाचे. तर हे बघा मी रेडीमेड पीठ आणलं आहे बरं का आम्ही. तर आता बाप्पांना सांगितलं आहे मोदक यावं त्या चांगले, माझे मोदकच चांगले येत नाही उकडीचे. आज जर चांगले नाही आले तर परत मी कधीच करणार नाही हे मोदक. बाप्पांना सांगितलं आहे, बघू आता आले तर आहे. तर मैत्रिणींनो, तर हे बघा एक नारळ फोडलं. तर हे ओलं खोबरं याचं काही पाटीचे वगैरे साल वगैरे काही काढलं नाही. तर आता हे मी ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, बारीक बारीक तुकडे केले. तर हे बघा मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून बारीक करून घेते. ह्यात तर हे बघा हे दोन वाट्या आहे ना खोबरं आहे, म्हणजे दोन वाट्याला थोडंसं कमी, एक वाटी थोडी कमी, एक वाटी अशी सपाटी. तर याच्यासाठी मी गूळ पावडर घेतली आहे एक वाटी, दोन वाट्या खोबऱ्यांना एक वाटी. आणि हे बघा कढईमध्ये तूप टाकले आणि तूप काय जास्त नाही, चमच्याभर टाकले पोहे खायचा. आता हे खोबरं याच्यामध्ये टाकून द्यायचं. साजूक तूप टाकले. आता हे थोडंसं परतून घ्यायचं दोन तीन मिनटं कमी गॅसवर. दोन तीन मिनटं झाले बरं का परतून. तर आता हा गूळ टाकायचा आहे त्याच्यामध्ये एक वाटी. आणि माझ्याकडं गूळ पावडर होती ना म्हणून मी गूळ पावडर टाकली बरं का. तर ही बघा ही गूळ पावडर आहे माझ्याकडं म्हणून मी टाकली. तुमच्याकडं गूळ पावडर नसेल तर तुम्ही आपल्या भेलीमधनं गूळ आहे ना असा बारीक करा किंवा किसून घ्या किंवा असा फोडून घ्या. आणि दोन वाट्या खोबरं असेल तर एक वाटी गूळ टाका, तुम्हाला जसं गोड आवडत असेल तसं. खूप पण नाही टाकायचा आणि तूप पण थोडंसं कमीच टाकायचं, एक चमचा भरून टाकायचा, फुल चमचा भरून. तर आता गूळ मिक्स केला आहे आणि आता हे परतून घेऊ आपण कमी गॅसवर सारण. आणि बरं का हे सारण आहे ना जास्त म्हणजे कोरडं पण करायचं नाही आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही करायचं. जास्त कोरडं केलं का मग ते खूप असा भुगराळा होऊन जातो त्याचा. थोडंसं मध्यमच ठेवायचं, कमी गॅसवरच परतवायचं बरं का. आणि आता सारण झालं का मग आप मी तुम्हाला पिठीची खिसी घेऊन दाखवते. उकड काढायची, उकड, कोणी खिसी बोलतं कोणी उकड बोलतं.
तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपलं म्हणजे सारण तयार झालं आहे बरं का. हे बघा असं करायचं, जास्त पातळ पण ठेवायचं नाही आणि जास्त खूप असं परतवायचं नाही, म्हणजे ते कडक होऊन जाईल असं. आता मी टाकलं याच्यामध्ये वेलदोड्याची पूड टाकली आहे. तर वेलदोड्याची वेलदोडे वगैरे पाहिजे. आणि मी काजू बदाम वगैरे काही टाकलं नाही आहे. तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, मला नाही टाकायचं आहे मग त्याच्यामुळं मी नाही टाकणार आहे. पहिल्या वेळेस मोदक केलं तेव्हा टाकलं होतं मी, आत्ता ह्या वेळेस नाही टाकणार साध्या पद्धतीनं. तर आता आपलं सारण झालं आहे तयार. आता मी गॅस बंद करते आणि उकड काढायचा पुढचा प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर बघा तांदळाची उकड काढते मी. आणि हे पीठ आहे ना आम्ही विकत आणलं आहे बरं का नाशिक रोडवरनं. तर सॉरी ते बी बसा ना याच्यामध्ये, एक मिनिट. तर बघा या वाटीनं मोजून घेते मी. दोन वाट्या पीठ घेणार आहे बरं का मी. हे बघा एक वाटी घेतली आहे, समोरच घेते तुमच्या, जास्त झालं आहे थोडं काढून घेईन मी. सपाट दोन वाट्या पीठ घ्यायचं आहे, थोडंसं काढून घेते. दोन सपाट दोन वाट्या पीठ घेतलं आहे. तर बघा दोन वाट्या दूध घेते मी. तर हे बघा दोन वाटी दूध घ्यायचं होतं आणि एवढं दूध होतं बरं का, अर्ध पातीलं. तर दीदीनं काय केलं माहिती का, बघा चहा ठेवलाय आणि फक्त दुधाचा चहा ठेवलाय. तर मला न विचारता सगळं दूध टाकून दिलं तिनं चहाला. बघितलं ना कशी करती. तर हे बघा आता मी काय करते, हे एक वाटी दूध घेतला आणि आता हे किती भरतं बघते आणि मग थोडंसं पाणी टाकू आपण त्याच्यामध्ये, अर्धी वाटी. पोरीनं असं करून ठेवलं. तर हे बघा अर्धी वाटी त्यात पाणी पण टाकलं आहे मी. तर हे बघा मी काही चमच्यानं टाकत नाही तूप, आता हे पिशवीतूनच टाकते, जास्त तूप नाही टाकायचं बरं का. हे बघा असं हां दोन चमचे टाकलं मी. आपलं पोहे खायचं छोटा चमचा दोन चमचे उकडीमध्ये तू तूप टाकायचं, पाणी आणि दूध. दूध म्हणजे पाणी थोडंसं टाकलं आता दीदीनं सगळा चहा करून टाकला, त्याच्यामुळं तिला माहीत नव्हतं. आणि तिचं केव्हाच चालू होतं दूध टाकू नको सगळं दूध टाकू नको, तिनं बरोबर केलं.
गोड बोलून माझी खोड मोडली. तर हे बघा, या पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, कारण दुधात नाही टाकायचं, मग दुधात टाकलं तर दूध फुटून जाऊ शकतं ना मिठानं, तर पिठातच मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकलं आहे तसं ते लाटण्यानं हलवून घेते. तर बघा, हे लाटणं घेतलं मी आणि दूध आहे ना खूप पण उकळू द्यायचं नाही. तर बघा, जास्त काही उकळलं नाही दूध आणि हे पीठ टाकून घ्यायचं. असं मी हे उपरण्यानं धरते, सारखं असं हलवून घ्यायचं. आणि हे पीठ कोरडं राहिलं ना त्याचं काही नाही. हे मी तुम्हाला दाखवते, थोडंसं थोडं पीठ पीठ दिसतंय, तुम्ही बोलाल हे कसं काय कोरडं दिसतंय मग पीठ दिसतंय मग, तर याची पण प्रोसेस दाखवते पुढं तुम्हाला. तर आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आणि आता मी गॅस बंद करते बरं का. आणि आता ही उकड आहे ना पंधरा वीस मिनटं झाकून ठेवायची आपल्याला, नंतर काढायची. तर झाले वीस मिनटं झाले उकडला. आता मी हे ओतून घेते ताटामध्ये. तर झाले वीस मिनटं झाले बरं का, उकड आपण झाकून ठेवली होती. आता मी ही मळून घेते. तरी बघा, ही कोणी कोणी ना तांब्यानं मळतं, फुलपात्रानं, तर मी ही गरम आहे पण ही हातानंच थोडीशी मळून घेते आता. आणि हे असं गार पाणी घ्यायचं, थोडंसं गार पाण्याचा हात लावायचा आणि अशी मळून घ्यायची. तर पाण्याचा फक्त हात घ्यायचा आणि असं मळत राहायचं आणि चांगलं मळून घ्यायचं बरं का, एक जीव करायचा पिठाचा. मोदक खाते मी, प्रसाद आला आहे घरी, आमची बनवते मी ते खा. तर हे बघा, मस्त असं पीठ मळून घेतलंय मी आणि एकदम मस्त एक जीव केला. आता याचे आहे ना आपण छोटे छोटे असे हे करून घेऊ, गोळे करून घेऊ. आता याचे सर्वांचे मी गोळे करून घेते. तर हे बघा, दीदीनं केले त्याचं मोदक करते दीदी. तर हे बघा, दीदीनं केलाय मोदक. तर असं पिठाला हात लावून घ्यायचा, अशा कळ्या करायच्या. जमल तसं करते मी, कारण तर हे बघा मस्त अशा कळ्या केल्या आहे. आणि असं सारण याच्यामध्ये असं भरायचं, असं असे जुळून घ्यायचे. तर हा मी केलाय मोदक मस्त. आता दीदी ना साच्यामध्ये करते बरं का मोदक. आमच्याकडं साचा पण आहे, त्याला थोडंसं असं तेल तेलकट हात लावून घेतला तेलाचा. आणि आता तर असं आता त्याच्यामध्ये हे प्रेस करून घेईल ती. तर हे बघा असा प्रेस करते ती. तर हे बघा असं लांब गोळा गोळा करून घेतला बरं का, म्हणजे व्यवस्थित मध्ये जाईल. टाक तू अजून अजून टाक. साच्यामध्ये बघू कसा येतो मोदक आपल्याला. आता घे काढून, बघू आता कसा मोदक येते. वाव वाव वाव, खूप खूप छान आला आहे मोदक बघा. तर हे बघा मैत्रिणींनो, हा दीदीनं केला हा, आणि आता हा पण तिनंच केला. आता हा मी मी बघते करून कसा. आता कोणत्या साईडनं खोलायचं, इथून ना.
हम्म.
हां, आता जमतो का बघते. देवाच्या गणपती बाप्पा मोरया. मोदक मला जमला का? आ वा वा, पाहिला का इकडं पा
आणि इथं बघा किती झाडे.
म्हण
वा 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 वा, खूप सुंदर, अति सुंदर मोदक.
त्याच्यात बोल राहिली.
आहा, खरंच छान झाला ना.
तर हे बघा मैत्रिणींनो, मस्त मोदक झाले. तर हा पण साच्यामध्येच केलेला आहे. हे छोट्या साच्यांमध्ये केले आणि हे मी हाताने केले बरं का. बघू आता आपण हे आता उकडून घेऊ, म्हणजे आता ठेवून देऊ चाळणीवर. चला आता तर हे बघा, हे गार पाणी आहे, तर याचा असा शिपका देऊन घ्यायचा बरं का, थोडासा गार पाण्याचा शिपका द्यायचा आणि मग मोदक ठेवायचे असे. तर हे ठेवले आणि आता आपण कोरडं पीठ लावतो ना, तर बघा याचा पण असा वरतून थोडा शिपका द्यायचा पाण्याचा, याला पण बरं का शिपका द्यायचा, पाणी ओतायचं नाही. आता आपण केसर लावून घेत आहे वरती, केसर लावून घेते. तर सगळ्या मोदकांना केसर लावून घेतले आहे आपण, वरतून एक एक केस टाकला आहे. आता आपण हे झाकण ठेवून घेऊ आणि हे पंधरा वीस मिनटं उकडून घेऊ.
हं.
मस्त अशी मोदक खायचं आहे आता दीदीला आणि मला. मस्त अशी तुपाची धार घे तुला. आणि आता मी खाते. एक नंबर झाला आहे, खूप म्हणजे एकदम परफेक्ट झाला आहे. गणपती बाप्पा की जय.
मोरया मोरया.
हम्म गणपती बाप्पा मोरया. आणि मोदक जमले मला बाप्पाच्या आशीर्वादानं.
हं.